नमस्कार रसिक प्रेक्षक हो, मी आज आपणासमोर माझी एक कविता पाऊस कथा सादर करत आहे. पडता पडता अचानक पाऊस पडे, वादळी वाऱ्यासवे जोरदार पडे, गारांचा अवती भवती खच पडे, हाच तो वळवाचा पाऊस गडे, हाच तो वळवाचा पाऊस गडे. नैऋत्येकडुनी वाहती वारे, सारा परिसर ढगानी भरे, भरती पाण्याने नदी नाले ओढे, हाच तो मोसमी पाऊस गडे, हाच तो मोसमी पाऊस गडे. या पावसाची वाट आतुरतेने शेतकरी राजा पाहतो रे. मृगनक्षत्री पाऊस सुरुवात होता, अगदी आनंदून जातो रे, अगदी आनंदून जातो रे. पाऊस ओढ देता खचुनी जातो रे, पेरणीसाठी सदा तयार राहतो रे. पाऊस येता पेरणी करतो रे, पेरणी साधता आनंदून जातो रे, पेरणी साधता आनंदून जातो रे. शेती पावसावर अवलंबून रे, साधता पाऊस पीक पाणी साधते रे. शेतकरी समाधानी जग समाधानी रे. महत्वाचा ऋतू हा पावसाळा रे, महत्वाचा ऋतू हा पावसाळा रे. ही माझी पाऊस कथा आपणास आवडली असेलच. ही माझी पाऊस कथा प्रसारित करा. त्याचप्रमाणे माझं चॅनल अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर ते सबस्क्राईब करावं ही विनंती. आपला सदैव कृपाभिलाषी Sunil Joshi.